टाळ मृदंगाच्या गजरामध्ये गणपती बाप्पाला निरोप. विविध लोककला प्रकारातून स्वतःचं नावलौकिक कमावलेल्या राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली या गावात भावभक्तीपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देण्यात आला. येथील शिवशक्ती कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीनं गेली एकतीस वर्ष गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. या मंडळातील सर्व युवा कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने दरवर्षी वैविध्यपूर्णरित्या गणरायाच्या आगमनाला व विसर्जनाला अनेक उपक्रमांचे आयोजन करतात. यावर्षी डॉल्बीला निरोप आता देत पारंपरिक पद्धतीने गणरायाचे विसर्जन करण्याचा कार्यकर्त्यांनी संकल्प केला आणि याला अनुसरून विसर्जनाच्या आदल्या दिवशी युवा कीर्तनकार वैष्णवी काकडे यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनाला गावातील सर्व ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. विसर्जनाच्या मुख्य मिरवणुकीत भावभक्ती वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची येथील बालवारकऱ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणुकीला प्रारंभ केला. लोकवाद्यांच्या साथीने झिम्मा, फुगडी, लेझिम व भक्तिगीते अभंग गायनाने संपूर्ण वातावरण भक्तिमय पूर्ण बनलं होतं. एकीकडे विसर्जन मिरवणुकीला प्राप्त होत असलेले बिभत्स रूप वाढत असताना सोन्याची शिरोलीसारख्या ग्रामीण परिसरातील तरुण मंडळातील कार्यकर्त्यांनी एक नवा आदर्श सार्वजनिक तरुण मंडळांना घालून दिला आहे. राधानगरीसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
आम्ही शिवशक्ती तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहोत. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आमच्या मंडळाची स्थापना झाली. आमच्या माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दिसणारे जे लोक आहेत त्यापैकी बरेचसे मंडळाचे सदस्य जुने जाणते आहेत. त्यांच्यापासून आतापर्यंत जवळजवळ एकतीसावं वर्ष आमच्या मंडळाचं, एकतीस वर्ष आम्ही गवि गणेशाची अविरतपणे सेवा करतोय. या अविरतपणे सेवेमध्ये आम्ही बऱ्याच गोष्टी अनुभवल्या, काही चढउतार सुद्धा अनुभवले. या चढउतारांच्या दरम्यान आम्ही अगदी गेल्या वर्षीपर्यंत अगदी गेल्या वर्षीपर्यंत सर्व मंडळांप्रमाणे बाकी इतरांप्रमाणे आम्ही सुद्धा डॉल्बीच्या नंदनाटामध्ये मिरवणुका केल्या. पण यावेळी अशी गरज म्हणजे अशी आवश्यकता वाटली की आपल्यात काहीतरी बदल आवश्यक आहे. या प्रदूषणाच्या आणि या विळख्याच्या थोडंसं बाहेर जर का पडायचं असेल तर या याच्यापेक्षा थोडंसं पलीकडे जाऊन मंडळाचा एक वेगळा आदर्श निर्माण करण्याची गरज भासली. तोपर्यंत आम्ही यावेळी आळंदीहून या, या वर्षीच्या वा गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी आळंदीहून शंभर टाळकरी आणि वारकरी बांधव आणलेत. त्यांनी काल रात्री आमच्या मंडळासमोर कीर्तनाचा एक अतिशय उत्कृष्ट असा सोहळा पार पाडला. त्याचबरोबर आता तुम्ही जी बघितलीत, आता तुम्ही दिवसभर जे अनुभवलीत ती एक आगळी वेगळी मिरवणूक, कीर्तनाच्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आपण जी मिरवणूक अनुभवलीत हा एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचा आमच्या मंडळाने एक छोटासा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.